Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Devgad येथील शिरगाव साळशी वाघबावली परिसरातील ठिकाणी कोकण इतिहास परिषदेच्या कातळचित्र संशोधकांना विशेष कातळचित्र सापडलंय. देवगड तालुक्यातील शिरगाव साळशी वाघबावली इथं कातळशिल्प सापडले. कोकण इतिहास परिषदेच्या कातळशिल्प संशोधकांनी शिरगावच्या या कातळावर कातळचित्रांची शोध घेतला. अजित टाक्कर यांनी हे कातळशिल्प शोधलं. कातळावर उतारावर असल्यानं या चित्रांवर बरीच दगडमाती साठली होती. त्यामुळे कातळचित्र साफ करण्याचं काम संशोधन मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलं. नेहमीप्रमाणे आवश्यक ती मोजमापं घेण्यात आली. रेखाचित्र आणि रेखाचित्रण करण्यात आलं. त्यानंतर या चित्राभोवती दगडाची बॉर्डर रचण्यात आली. त्यामुळे हे चित्र आता सर्वांच्या चटकन लक्षात येईल. या कातळ चित्राविषयी माहिती सांगतायत पुरातत्व अभ्यासक रणजित हिर्लेकर.
सध्या कातळशिल्पासंदर्भात मीडियामध्ये बऱ्यापैकी बातम्या झालेल्या आहेत. तर मग अशाच बातम्या ह्या व्हायरल होत होत्या. त्यातमध्ये साळशी गावातमध्ये आम्ही गेले 2 वर्षापूर्वी एक कातळशिल्प शोधलं होतं. तिकडचाच आमचा कार्यकर्ता आहे संतोष गावकर म्हणून, त्याने पहिलं साळशीतमध्ये एक कातळशिल्प शोधलं होतं, त्याची त्याने साफसफाई केली होती. त्यानंतर गेल्या वर्षी आपण तिथे एक पेट्रोग्लिफ्स आपल्याला एका व्हाळामध्ये, म्हणजे जी नदीचा जो छोटं स्वरूप असतं त्याला आपण व्हाळ म्हणतो, त्या भागातमध्ये एका खडकावर पेट्रोग्लिफ्स मिळालेला आहे. आणि पेट्रोग्लिफ्स हा आता माझ्या माहितीमध्ये देवगडमध्ये किंवा कोकण प्रांतातमध्ये हे पहिल्यांदाच मिळालेलं पेट्रोग्लिफ्स आहे. पेट्रोग्लिफ्सची व्याख्या अशी आहे की उभ्या खडकावर काही चित्र कोरली जातात, त्याला पेट्रोग्लिफ्स म्हटलं जातं, आणि कातळावर जे असतात त्याला जिओग्लिफ्स म्हटलं जातं. त्या प्रमाणातमध्ये ती मिळालेली कातळशिल्पाचा शोध घेत असताना आम्ही इतर काही अजून काही आहे का याचा शोध आम्ही गेल्या वर्षी घेत होतो. त्यावेळेस संतोष गावकर यांना परत एकदा एक कातळशिल्प त्याच भागातमध्ये थोडंसं शिरगाव नजीक ते कातळशिल्प आहे, त्याला आम्ही काल रविवारी साफसफाई करून ते क्लिअर करायचं काम केलं. ते शिरगावपासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर साळशीच्या दिशेने जाताना ते कातळशिल्प डोंगरावर आहे. आतापर्यंत जी कातळशिल्प सापडली आहेत त्याच्यापेक्षा हे थोडं वेगळ्या धर्तीचं कातळशिल्प आहे.
या कातळशिल्पाची रचना साधारण एक गोलाकार आकारात, गोल जसं असतो राऊंड शेपमध्ये, आणि त्याच्या मधोमध दोन वाघ पाठीला पाठ लावून आहेत. त्यांचं जे चित्राचा जो प्रकार आहे तो द्विमितीय आकारात आहे. जसं की एक चित्र एका बाजूला जसं असतं तसंच ते दुसऱ्या बाजूलाही तसंच्या तसं असतं. मोजमापही अगदी सेम असतात. अशा प्रकारातमधलं हे वाघाचं चित्र आहे. त्याचं साधारण उंची ही 22 फूट आहे. त्यामुळे हे बऱ्यापैकी मोठं आणि आकर्षक असं कातळशिल्प आहे, सुंदर कातळशिल्प आहे. ह्या कातळशिल्पाचा जी इकडची रचना जी आहे ती अतिशय खडतर आहे. कारण जर तुम्ही त्या कातळशिल्पाकडे जायचा प्रयत्न केला तर तो कातळशिल्पाकडे जाण्याचा रस्ता हा प्रॉपर नाही. गाडी तुम्हाला खाली डोंगराच्या दिशेने लावावी लागते आणि तिकडनं जवळजवळ एक 12 ते 12-15 किलोमीटर तुम्हाला गाडी ठेवून चालत जावं लागतं. त्यानंतर ते कातळशिल्प मिळतं. आजूबाजूला लोकवस्तीही नाही, त्याच्यामुळे ते तुम्हाला कोणी सहजासहजी मिळणार नाही. दुसरं, ह्याच्या पुढे ह्या संदर्भातमधले जे तज्ज्ञ मंडळी आहेत ती त्या संदर्भातमध्ये काम करत आहेत, त्याचा रिसर्च घेत आहेत. रिसर्च रिपोर्ट काढून त्याच्या संदर्भातमध्ये त्या चित्राशी काही अजून संदर्भ मिळतोय का ह्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि तज्ज्ञ मंडळी जशी जशी येतील त्याप्रमाणे आपण त्यांना त्यांचा फॉलोअप घेत राहू. कातळशिल्पाचा शोध घ्यायला ज्यावेळेस आम्ही साळशी गावात गेलो होतो, साळशी गावातून ज्यावेळेस इतर कातळशिल्पाचं जसं शोध झाले, तो वेळ जो होता तो साधारण आम्ही सगळं काम आटपून येईपर्यंत आम्हाला ह्या रस्त्यामध्ये कातळशिल्प आहे हे कळलं. तो साधारण 6:30 वाजलेले होते संध्याकाळचे आणि आम्ही त्या कातळशिल्प मिळालं आहे म्हणून आम्ही पुढे गेलो आणि तो माळरान फिरेपर्यंत भरपूर फिरणं झाल्यानंतरही कातळशिल्प भेटलंच नाही. जवळजवळ त्यावेळेस 1 तास आम्ही त्या कातळावर फिरत होतो. 7:30 वाजता आम्ही परतीच्या दिशेने जात असताना आम्ही परत गाडीकडे आलो, टू व्हीलर जिथे लावलेल्या होत्या तिथे. तिथे स्थानिक मुलगा, त्याची तिथे काजूची शेती आहे, तो त्या काजूच्या त्याच्या शेतातमध्ये बागेतमध्ये वावरण्यासाठी म्हणजे काम करण्यासाठी आला होता. तर तो तिथे दिसला. तोपर्यंत जवळजवळ 7:30 वाजलेले होते आणि अंधुक सगळा सूर्यप्रकाश अंधुक झालेला होता. आणि गाडी जशी लावली त्यावर त्याला विचारलं की बाबा इथे आजूबाजूला कातळशिल्प कुठे आहे का, तर तो म्हणाला की आहे, अगदी 5 मिनिटावर आहे, असं त्याने सांगितलं आम्हाला. आणि त्यानंतर 7:30 नंतर मग परत आम्ही रात्रीच्या संध्याकाळच्या वेळेस आम्ही त्या दिशेने परत कातळशिल्पाच्या दिशेने जायला सुरुवात केली. आणि जसजसं आम्ही तो डोंगर चढत जात होतो तसतसा अजून अंधुक सूर्यप्रकाश होत गेला. आणि जेव्हा त्या कातळशिल्पापर्यंत पोहोचलो तोपर्यंत पूर्णपणे सूर्य अस्ताला गेलेला होता आणि काळोख तिथपर्यंत झालेला होता. आम्ही अक्षरशः ती कातळचित्र मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशातमध्ये बघितलेली आहेत. अशा रीतीने ते आम्हाला भरपूर उशिरा आणि आम्ही काळोखातमध्ये हे पहिलं पहिलं असं कातळशिल्प शोध असेल की जो आम्ही काळोखातमध्ये केला. ह्या कातळशिल्पाच्या शोधासाठी जवळजवळ आम्ही 2.5 ते 3 तास फुकट घालवले होते. आणि त्याच्या अगोदर आम्ही 2 कातळशिल्प फिरून आलेलो होतो. म्हणजे जवळजवळ आम्ही संध्याकाळी त्या दिवशी 2:30 वाजता घराकडनं निघालो होतो आणि 2:30 वाजता निघाल्यापासून आम्ही जवळजवळ 7:30 वाजेपर्यंत अखंड कातळ शोधाचीच कामं करत होतो. त्यामुळे भरपूर थकवा आला होता. पण ज्यावेळेस हे कातळशिल्प बघितलं टॉर्चच्या प्रकाशात त्यावेळेसही ते अप्रतिमच दिसत होतं, कारण की हे 2 पाठ टेकवलेले वाघ होते आणि ते जवळजवळ 12-13 फुटाचे वाघ तुमच्या समोर असतात आणि जवळजवळ हत्तीच्या पाया एवढा त्यांचा पाय असावा असा आकार ज्यावेळेस असतो त्यावेळेस तुमचं म्हणजे जी मेहनत असते त्याचं फळ मिळाल्याचं एक समाधान आम्हाला त्यावेळेस मिळालं. आणि दोघांच्याही म्हणजे हिर्लेकर माझ्याबरोबर होते, हिर्लेकर आणि मी, त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावर त्यावेळेस भरपूर मोठा आनंद, म्हणजे काल आपण वर्ल्ड कप जिंकलो त्यावेळेस जेवढा अख्ख्या भारताला जेवढा आनंद झाला तेवढाच आम्हाला त्यावेळेस ते कातळशिल्प शोधताना झाला. सदरचं जे कातळशिल्प आहे हे पूर्णतः तुम्हाला जिकडे गाडी तुम्ही लावता तिकडनं जवळजवळ तुम्हाला एक 5-6 किलोमीटर किंवा एका रस्त्याने गेलात तर म्हणजे चढ तुम्हाला नको असेल तर तो 12 किलोमीटरचा रस्ता तुम्हाला ओलांडून जावा लागतो. तर मग एवढं सगळं करत असताना जर तुम्हाला ते योग्य रीतीने कातळशिल्प सापडलं नाही तर तुमची भ्रमनिरास होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही तिकडच्या जाणकार किंवा त्या गाईडला प्रॉपर घेतल्याशिवाय तुम्ही ह्या ठिकाणी जाऊ नका, कारण की आजूबाजूला भरपूर मोठं जंगल आहे आणि जवळपास मानवी वस्तीसुद्धा नाही आहे. त्यामुळे जायचंच असेल तर तिकडे देवगडमध्ये शिरगाव गाव आहे. ते शिरगाव स्टँडवरून काही अंतरावर साळशी असा एक रस्ता जातो साळशी गावाकडे. साळशी गावाकडे जात असताना शिरगाव बसस्टॉपपासून साधारण एक 5 किलोमीटर अंतरावर तो जो पहिला घाट आहे तो संपतो आणि त्या घाटाला एक उजवीकडे रस्ता आहे, तिथे एक ओपन प्लॉट आहे, माळरान आहे, तिथे तुम्हाला गाडी पार्क करावी लागते आणि तिकडनं एक 5 किलोमीटर तुम्हाला चढत जावं लागतं.
रणजित हिर्लेकर आणि अजित टाकर यांच्या समवेत लक्ष्मण पाताळे, किरण पांचाळ, आदित्य हिर्लेकर यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कातळ चित्रांचं रहस्य उलगडण्यासाठी आवश्यक तो अभ्यास सुरू करण्यात येतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.